नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज बऱ्याच दिवसांनी कोकणात चाललो आहे परत गावी, कारण की घरी बसून कंटाळा आलेला. तर विचार केला की गावी जाऊन राऊंड मारून येऊया. असे पण पावसाचे दिवस चालू होत आहेत अँड मला ब्लॉग बनवायचा होता त्या ह्याच्यावरती आणि रील्स काढायच्या होत्या, तर त्यासाठी खेडला जाणारी बस इकडे उभी आहे. ड्रायव्हर आणि कंडक्टर जेवत आहेत म्हणून आम्ही लोक पण इथे उभे आहोत. विरारवरनं ही बस 9 वाजता सुटायचा टाईम झालेला आणि अजून 9 नाही वाजले, सो ऑन टाईम आहे सगळं. सकाळी I think 5 वाजेपर्यंत पोचेल. दादाचं नशीब चांगलं आहे, त्याला विंडो सीट भेटले. हा येडा माझ्या बाजूला आहे. ॲक्च्युली आमची बस 2 तास उशिराने आली, तरीसुद्धा आम्हाला 7 वाजता आमच्या गावी येण्याची जी बस असते, जी म्हणजे प्रत्येक 2 तासांनी असते, ती भेटली 7 वाजताची. तरी बस ड्रायव्हरने बऱ्यापैकी टाईम कव्हर केला. तर हे आमचं घर, हे आमचं देवघर आणि ही आमची वाडी. तर मित्रांनो, खूप आनंद होतो मला गावी येऊन. त्याचा रिझन असं आहे की घरी बसून खूप कंटाळा आलेला, म्हणून विचार केला की जरा गावी जाऊन मजा करून येऊया. आता ह्या दिवसात गावी तर कोणीच नाही, पण हा आपला मित्र निसर्ग खूप भारी. हे सगळं सामान घरात ठेवायचं. तर मित्रांनो, मी आणि तेजस दूध आणण्यासाठी दामन फाट्यावरती चाललोय. इकडनं ते 15 मिनिटावरती आहे. तर मग चला चला, थोडं सामान थोडं थोडं करून आत नेऊया. मस्त तेजस, तुला यासाठीच घेऊन आलेलो. देवाच्या खोलीत अजून पण थोडं सामान आहे, हे आता एक एक करून तिकडेच न्यायचं. तर मग लागूया कामाला.
ते मला पण नाही माहिती, पण हे पत्रे उचलायचे आणि त्या मधल्या गल्लीत तिकडे जाऊन ठेवायचे. ओके, तुम्हा दोघांना त्यासाठी तिकडे आणले. चला, आता आम्ही 4 पत्रे तर इथे आणून ठेवलेत. आता यानंतर अजून 2 बाकी राहत आहेत, ते या साईडला आहेत. मम्मी बोलले की सध्या ते नको तिकडे ठेवू. काय सरडा आहे ज्याने अजून रंग पण चेंज नाही केला. वेड्या. ही लोक कुठे चाललेत काय माहिती, भटकंती करायला. अरे बायका पोर दिसला आम्हाला. 1 2 3 4 4 4 आहेत. आमच्या वाडीतलं कालकाई देवीचं मंदिर. हा आमच्या वाडीचा बस स्टॉप Ladwadi. हा आमचा मोठा गेट. आता आम्ही परत दामन फाट्याला गेलो होतो, पण तिकडे आम्हाला वडापाव पाहिजे होता आणि तो भेटला नाही, तर त्यामुळे आम्ही आता जिरू सोडा आणि पंजाबी तडका ते घेतलं आहे. तेजसला आमचा कोकण लय आवडला वाटतं, नुसता आंबा काढतोय रस्त्यात जाता येताना. या मित्रांनो आता जेवायला, जेवणाची वेळ झाली. मम्मीने मस्त पंचपक्वान केले, वांग्याचा भरीत, फणसाची गऱ्यांची भाजी, डाळ भात, त्याच्यानंतर नळ्या. या तुम्ही पण जेवायला. संध्याकाळचे 5 वाजतायत आणि हा नजारा तुम्ही बघू शकता, मस्त पाऊस पडतोय, सर्वीकडे हिरवगार. आजचा दुसरा दिवस आहे ॲक्च्युली पावसाचा असं मला वाटतं. आताच थोड्या वेळापूर्वी पाणीसुद्धा आलेलं आहे. मस्त चॉकलेट चिप्स कुकीज खात आम्ही पावसाचा आनंद घेतोय. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मस्त असं हे वातावरण आहे पावसाचं, तुम्ही समोर बघू पण शकता. तिकडे मस्त धुकं आले आहे डोंगरावरती आणि या वातावरणात गरम चाय, अरे वा, काय कॉम्बिनेशन आहे. आज आहे आपला कोकणातला दुसरा दिवस. मम्मी आता घरी जेवण बनवते, कारण की थोड्या वेळाने मी आणि मम्मी वरच्या डोंगरात जाणार आहे. असंच म्हणजे एक थोडं ब्लॉग शूट करायला आणि थोडंसं काम आहे त्यासाठी पण. आणि जस्ट आत्ताच बाबा पण घरी आलेत, काल रात्री त्यांनी ट्रेन पकडलेली, तर आत्ताच ते पोचलेत. इथे जे अर्धे 2 पत्रे होते आणि बाकीचं जे सामान होतं ते इकडे शिफ्ट केलं आहे. म्हणजे या ब्रो. आणि बाकीचे दोन पत्रे इकडे लावून ठेवलेत, पावसात भिजू नये म्हणून. आमच्या त्या टायमाला म्हणजे खूप आधी आमच्या पूर्ण वाडीत फक्त या एकाच घरात TV होती, म्हणून आम्ही सगळे लहानपणी सगळे इकडचे लहान मुलं इकडेच येतो TV बघायला. आमच्या बाजूच्या घरातले विजय काका आम्हाला हा वाला फणस काढून देत आहेत, मोठावाला. लोक हा फणस विकत घेतात. मम्मी दुपारच्या जेवणाची तयारी करते. पारंपरिक पद्धतीने आधी वरवंट्यावरतीच मसाला बनवायचे, आत्ता मिक्सर आणि बाकीचे साधनं आलेत, पण खरी चव तर या वरवंट्याच्याच मसाल्यामध्ये आहे. तर मम्मी दुपारच्या जेवणाची म्हणजे चिकन बनवणार आहे, त्यासाठी मसाला बनवते. काय मम्मी? पावसाचं पाणी आत न येण्यासाठी या बाहेरून खिडकीच्या साईडला हे असे ताडपत्री किंवा बॅनर ते लावले जातात.
बरोबर होतं. तुम्ही गुळांबा बनवा घरी.
आमची निघायची तयारी पण झाली आहे. हे दोघे पण इकडे मस्त आराम करत आहेत. आता रिक्षावाले काका आले की सामान सगळं टाकून आम्ही खेड डेपोला जाऊ. तिकडनं 4:30 वाजताची आमची बस आहे. विजय काकांची पण रिक्षा आली. आम्ही 2:30 वाजता बोलवलं होतं, पण नंतरला बोललो की 2 वाजता येऊया. तर सगळं रेडीच आहे आणि आम्ही पण आता निघालो. तर मित्रांनो, आत्ताच आम्ही खेड बस स्टॉपजवळ पोचलो आहे. 4:30 वाजता बस आमची निघेल इकडनं, अजून लागली नाही, थोड्या वेळात लागेल ती. I hope तुम्हाला हा पण व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. Thank you.